अ, सर्वांना नमस्कार. अ, मी अतुल झेंडे, पोलीस उपायुक्त झोन थ्री कल्याण. एकतीस डिसेंबर अ, च्या अनुषंगाने कल्याण परिमंडळामध्ये पूर्णपणे पोलीस बंदोबस्त आमचा लावलेला आहे आणि एकतीस डिसेंबरचं नऊ वर्षाचं स्वागत करण्याकरता अ, नागरिकांना त्यांच्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये याच्याकरता पोलीस प्रशासन सज्ज आहे. याच्यामध्ये आम्ही बंदोबस्ताचं प्लॅनिंग करत असताना आमच्या जवळजवळ सहाशे अधिकारी कर्मचारी या पूर्णपणे बंदोबस्तामध्ये असणार आहेत आणि आम्ही हे करत असताना विविध पथक त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्या पथकांमध्ये विशेषतः असेल की जे काही आमचे बीट मार्शल असतील, पेट्रोलिंग मोबाईल असेल, या सुद्धा सुसज्ज आहेत. त्याचप्रमाणे विविध ठिकाणी नाकाबंदी सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे. जवळजवळ दोन्ही शहरामध्ये कल्याण आणि डोंबिवलीमध्ये सत्तावीस ठिकाणी या पोलीस स्टेशनच्या मार्फतीने ह्या नाकाबंदी होणार आहे आणि या ठिकाणी आम्ही ड्रंक अँड ड्राईव्हचे केसेस करण्यासाठी आमचे ब्रेथ अनालायझर आणि अल्कोमीटर सुद्धा आमच्याकडे रेडी आहे. या अनुषंगाने त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी काही मोठे प्रोग्राम्स होणार आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आमच्या काही सिव्हिल ड्रेसमधील कर्मचारी अधिकाऱ्यांसुद्धा वॉच असणार आहे की जेणेकरून त्या ठिकाणी कोणतेही बेकायदेशीर कृत्य होता कामा नये याकरताही सुद्धा आमची टीम असणार आहे. त्याचबरोबर इतरही टीम आमच्या पूर्ण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज सतर्क असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या विषयीच्या सुरक्षेकरता विशेषतः आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनने आठ टीम बनवलेल्या आहेत आणि या टीमचं तेच आम्ही कामाचं स्वरूप ठेवलेलं आहे की जेणेकरून महिलांच्या विषयी कोणतीही अप्रिय घटना होऊ नये त्याकरता आमचं पूर्णपणे ह्या टीम्स तयार आहेत. माझं या निमित्ताने कल्याण डोंबिवलीकरांना एकच आव्हान राहील की नववर्षाचं स्वागत अतिशय आनंदाने, उत्साहाने आणि शासनाने ज्या काही अटीशर्ती नेमून दिलेल्या आहेत त्याचं करावं आणि आपल्याला सर्वांना माझ्यातर्फे आणि पोलीस प्रशासनातर्फे ॲडव्हान्समध्ये नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.